नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मी नेहमी तुमच्यासोबत माझे विचार व्यक्त करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्समध्ये मला तुमचे विचार नक्की कळवा. तर मित्र हीच आयुष्याची पुंजी. मित्रांना आपल्या आयुष्याची पुंजी का म्हटले आहे? कारण माणूस जितका मोठा होत जातो तितका तो एकटा, एकाकी होत जातो. तो आनंद दाखवतो, पण इच्छा असूनही तो दुःख व्यक्त करू शकत नाही. म्हणूनच म्हणत असतील की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. माणसाची खरी कमाई ही मित्र असते आणि तेच फक्त डिप्रेशनमधून काढू शकतात. माणूस कितीही मोठा झाला तरी काही हक्काचे, अगदी एकेरीत हाक मारणारे मित्र असावेच, ज्याच्याजवळ बरे वाईट सर्व प्रसंग शेअर करता आले पाहिजे. स्वार्थ सोडून सर्वार्थाने धावून येणारे मित्र नसतील तर? प्रामाणिक आणि निस्वार्थी मित्र हीच आयुष्याची पुंजी आहे. मी अनेकदा म्हणते, कुटुंब हे श्वास आहे तर मित्र हे ऑक्सिजन, आणि दोन्हीशिवाय माणूस जगूच शकत नाही. म्हणून म्हटलं आहे की मित्र हीच आयुष्याची पुंजी आहे. धन्यवाद.